Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी संजय सुरवसे. आज आपण शिक्षण क्षेत्रातील एका मान्यवरांना मान्यवरांची भेट घेणार आहोत. आज आपण आता अक्कलकोट येथील कन्या प्रशालेत आहोत. या ठिकाणी या प्रशालेचे मुख्याध्यापक शहाजीराव बाबूराव भोसले यांच्याशी केलेली बातचीत आपण पाहू.
आमची संस्था मुंबई या ठिकाणी कार्यरत असून त्याच्या जवळजवळ सात शाखा महाराष्ट्रभर विखुरलेल्या आहेत. सामान्य विद्यार्थ्यांसाठी, गोरगरिबांच्या विद्यार्थ्यांना शिक्षण मिळावं या उद्देशाने पंच्याहत्तर वर्षापूर्वी बाबासाहेब गावडे यांनी स्थापन केलेली ही संस्था ही अतिशय तिचं कार्यक्षेत्र आणि शैक्षणिक प्रगती ही अतिशय उल्लेखनीय गोष्ट आहे. त्याच्यामधीलच आमची शाळा ही पन्नास वर्षाची परंपरा असलेली फक्त मराठा मंदिरमधील आणि अक्कलकोट तालुक्यामधील एकमेव मुलींची शाळा आहे. आणि या शाळेमध्ये मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी चांगल्या प्रकारचे प्रयत्न केले जातात. त्याच पद्धतीनं मुलींना या प्रशालेमध्ये सुविधा निर्माण करून देण्याच्या दृष्टीनं सुद्धा मराठा मंदिर मंदिरचे सर्व पदाधिकारी आम्हाला सहकार्य करत असतात आणि त्यांच्या सहकार्यामुळं त्या ठिकाणी ही संस्था, ही शाळा अतिशय सुरेख आणि सुंदर पद्धतीनं शैक्षणिक मार्गदर्शन या संस्थेमध्ये केलं जात आहे. त्याबद्दल त्या संस्थेचं अभिनंदन करावं.
आमच्या प्रशालेमध्ये डिजिटल आहे. सहा वर्ग अतिशय सुरेख रंगवलेले आणि सुव्यवस्थित केलेली अशी आमची शाळा आहे. सर्व शाळेमध्ये फॅनची व्यवस्था आहे आणि त्याचबरोबर डिजिटल वर्ग आहेच, त्याचबरोबर ग्रीन बोर्ड बसवलेले आहेत आणि सर्व शाळेमध्ये या कोरोना संदर्भात जनजागृती होण्याच्या दृष्टीनं आणि स्वच्छतेचं प्रिकॉशन घेण्यासाठी जवळजवळ चोवीस नळ बेसिन या ठिकाणी आहे. श्री कोकाटे सर यांच्याकडून दहा हजार रुपये आपल्याला या शाळेच्या मुलींसाठी हॉकीचे स्टिक घेण्यासाठी दिलेले होते. त्याच्यातून हॉकीची टीम तयार झालेली आहे. गेल्या वर्षी जिल्हास्तरीयवरती हॉकीची टीम हा उपविजयी ठरलेली आहे. दहा मुलींना बोर्डाच्या परीक्षेमध्ये पाच मार्क या ठिकाणी मिळालेले आहेत. अशा पद्धतीनं आमच्या शाळेमध्ये विद्यार्थिनीच्या दृष्टीनं विद्यार्थिनींच्या ठिकाणी घेतले जातात. त्या उपक्रमानुसार शाळा विद्यार्थिनींचं व्यक्तिमत्व विकास, त्याचबरोबर ज्या विद्यार्थिनी गरीब आहेत त्यांनाही त्या ठिकाणी मार्गदर्शन केलं जातं, युनिफॉर्म दिले जातात आणि आपल्या शाळेमधील विद्यार्थ्यांना पूर्णपणे सुरक्षित करण्याचा प्रयत्न मुख्याध्यापक नात्यानं मी केलेला आहे. जनाचा उपयोग करून शाळेचा विकास करण्याच्या दृष्टीनं शाळेचा परिसर सुंदर, स्वच्छ आणि सुशोभित करण्याच्या दृष्टीनं मी प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थिनी ही गरीब घराण्यातले आहेत तरीसुद्धा त्या ठिकाणी ते मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ग्रुपवरती सहभागी होत आहेत. आमच्या शिक्षकांना फोन करून अभ्यासाबाबत चौकशी करतायत आणि त्यांना आमचे शिक्षक मार्गदर्शन करत आहेत.
तर सर एक एक मिनिट सर, ऑनलाईन शिक्षण पद्धती शासनाने जे चालू केलेलं आहे त्या संदर्भात विद्यार्थ्यांचा प्र- आपल्याला कसा प्रतिसाद आहे?
अशा पद्धतीनं सामान्यतः विद्यार्थ्यांचा प्रतिसाद चांगला आहे, परंतु पालकांचा प्रतिसाद म्हणावासा मिळत नाही. कारण पालकांची परिस्थिती मोबाईल घेण्याची नाही किंवा ग्रामीण भागामधील पालक आहेत, मोल शेत मोलमजुरी करणारे पालक आहेत, त्यामुळं त्यांना ह्या मोबाईल अँड्रॉइड मोबाईल घेणं परवडत नाही. तरीसुद्धा काही विद्यार्थिनी जवळजवळ पंचवीस ते पस्तीस टक्के विद्यार्थिनी या व्हॉट्सअप ग्रुपवरती सामील झालेल्या आहेत आणि त्या शंका विचारतात, अभ्यास देतात, अभ्यास घेतात आणि शिक्षकांनासुद्धा वेळोवेळी प्रश्न विचारून त्या दृष्टीने अभ्यास त्यांचा चालू आहे. आमच्या संस्थेचं सुद्धा या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी लाभतं आहे आणि त्यानुसार आम्ही अभ्यासक्रम चालू केलेला आहे. योग्य पद्धतीनं विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्याचा आणि सुट्टी अस आहे असं वाटू नये या दृष्टिकोनातून त्यांना घरीसुद्धा अभ्यास करायला संधी देण्याचा आम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहोत.
म्हणजे ऑनलाईन शिक्षण पद्धतीचं चांगल्या पद्धतीनं उपयोग झाले असलं आपलं असं आपलं मत आहे ना?
ऑनलाईन पद्धतीनं चांगल्या प्रकारचं शिक्षण असं म्हणता येणार नाही.
हं.
या ठिकाणी काही श्रीमंत किंवा सुशिक्षित पालक आहेत त्यांनाच त्याचा फायदा होतोय.
बरं.
ग्रामीण लोकांना, ग्रामीण शेतकऱ्यांच्या मुलांना त्या ठिकाणी त्याचा फायदा होत नाहीये आणि त्यामुळे चांगल्या पद्धतीनं चाललंय हे म्हणणं माझ्या दृष्टीने तरी योग्य होत नाही.
आपण शिक्षण क्षेत्रातले एक तज्ज्ञ व्यक्ती आहात, याविषयी आपण आपण काय सुचवू इच्छिता?
या ठिकाणी शासनानं माझ्या मते जो लॉक लॉकडाऊनचा कालावधी आहे किंवा या ठिकाणी शाळा बंद आहे तोपर्यंत शिक्षकांच्या संदर्भात एकत्रित निर्णय घेऊन अशा प्रकारचे काही चॅनल पाचवीसाठी, सहावीसाठी, सातवीसाठी, आठवीसाठी अशा प्रकारचे काही चॅनल चालू केले, त्यांना ठराविक वेळ दिला आणि त्यांना त्या पद्धतीनं प्रशिक्षण शिक्षकांना दिलं तर हे सहज शक्य होईल. त्याच्यामध्ये मला असं म्हणायचं आहे, शिक्षकांचा सर्वसामान्यतः महाराष्ट्रामधील सर्व शिक्षक जर आपण विचार केले तर ज्या शिक्षकांचा एक दिवसाचा पगार घेतला तर चॅनेलला येणारा खर्च मला वाटतं त्याच्यातून निघून जाईल. आणि अशा पद्धतीनं चॅनेल जर सुरू केले तर ते चॅनेल मुलांना कायम इथून पुढं भविष्यामध्ये ऑनलाईन शिक्षणच चालू होणार आहे.
आपली ही सूचना अत्यंत स्वागतार्ह आहे.
शिक्षक
या विषयाकडे श महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री लक्ष देतील अशी अपेक्षा करूया. यात आणखीन काही सुधारणा करता येईल असं आपल्याला वाटतं का?
यामध्ये सुधारणा करण्यासाठी भरपूर का कालावधी पण आहे आणि भरपूर संधी आहे. ह्या संधीचं सोनं करून घेणं हे या ठिकाणी शिक्षकी पेशा ह्या या ठिकाणी पूर्णपणे आता लोप पावतो की काय अशी शंका निर्माण होते आहे. ऑनलाईन शिक्षण पद्धतीचा हा एक ड्रॉबॅक असेल, परंतु शिक्षकांनी आपलं प्रामाणिकपणे काम केलं, वेगवेगळ्या शिडी तयार करणं, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीमध्ये भाग घेतला तर शिक्षकी पेशाला काही मरण राहणार नाही. परंतु त्यांनी आपलं प्रामाणिकपणे काम आपलं या काळामध्ये, लॉकडाऊनच्या कालामध्ये मध्ये चालू ठेवणं एक काळाची गरज आहे आणि अद्ययावत राहणं, टेक्नोसेवी बनणं आणि जास्तीत जास्त ऑनलाईन अभ्यास पाठ्यपुस्तकं निर्माण करणं, पाठ्यपुस्तकामधील पाठ्यांश निर्माण करणं या दृष्टीने प्रयत्न केले पाहिजे.
आज आपण आज आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत, म्हणजे अत्यंत आधुनिक अशा पद्धतीत आपण जगतो आहोत. या पद्धतीत बऱ्याच प्रमाणात सुधारणा झालेल्या आपल्यास दिसत आहेत. तर भारतामध्ये अशा सुधारणा होण्यासाठी आणखीन काही प्रयत्नाची आवश्यकता आहे असे आपणाला वाटते का?
या ठिकाणी खरं मला विषय मांडायचा होता तो असा की जागतिक लेवलला या कोरोना कोरोना कालावधीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषण कमी झालेलं आहे, त्याचबरोबर वातावरण प्रसन्न झालेलं आहे.
हं.
या प्रसन्न वातावरणामध्ये, चांगल्या वातावरणामध्ये निरनिराळे उपक्रम शासनाने किंवा जागतिक लेवलला सुद्धा काही गोष्टी विचार करणं आवश्यक आहे. त्यामध्ये महत्त्वाचा भाग असा आहे की प्रदूषण फार कमी झालेलं आहे. वनस्पती, प्राणी हे पाहण्यासाठी निसर्गामध्ये आपल्याला जाण्याची गरज आहे आणि ह्या कालावधीमध्ये आपण जेवढं निसर्गात जाऊ, निसर्गाशी संवाद साधू, तेवढा आपल्याला कोरोनापासून आपण अलिप्त राहणार आहोत. कोरोना हा शहरामध्येच वाढलेला आपल्याला दिसतो, पण ग्रामीण भागामध्ये त्याचं प्रमाण कमी आहे. कारण ग्रामीण भागामध्ये वातावरण, या ठिकाणी वनस्पती, प्राणी आणि त्यांचं सर्व नैसर्गिक वातावरण जे आहे ते चांगल्या प्रकारचं असल्यामुळं आपण निरोगी राहत आहोत.
म्हणजे आपल्याला असं म्हणायचं आहे का की कोरोना जग जगभरात कोरोनाचा प्रादुर्भाव झाला आणि माणसाची जीवनपद्धतीच बदलण्याचा या कोरोनाने प्रयत्न केला आहे?
अगदी शंभर टक्के हे खरं आहे. आपली भारतीय संस्कृती आपण या ठिकाणी त्या काळात सांभाळणं आवश्यक आहे. भारतीय संस्कृतीप्रमाणे जर आपण जगलो तर कोरोना वगैरे याची सारखी भीती आपल्याला बाळगायची काही गरज नाही. आणि अशी सूचना करू इच्छितो की हा कोरोनाचा कालावधी किती दिवस चालणार आहे किंवा काय चालणार आहे, त्यामध्ये निसर्गामध्ये झालेले बदल समजा जग अनुभवत आहे, तर यामध्ये अशा पद्धतीने सर्व जगाने एकत्र येऊन असे एक नियोजन करणे आवश्यक आहे असं मला वाटतं की वर्षातील काही कालावधी लोकसंख्येच्या प्रमाणात त्या त्या देशांनी कंपल्सरी लॉकडाऊन पाळून काही नियम जागतिक लेवललाच करणं आवश्यक आहे की ज्याच्यामुळं आपले नैसर्गिक ऱ्हास, ऑक्सिजनची परत किंवा ऑक्सिजनचा ओझोनचा थर कमी होणं आणि तो पूर्ववत होणं या गोष्टी आपल्याला साधणं सहज शक्य होणार आहे. कोरोनामधून आपण एकमेव हे शिकणं आवश्यक आहे असं मला वाटतं की ही जी आपल्याला आलेली संधी आहे या संधीमधून जागतिक लेवलला अशा गोष्टीचा विचार करणं ही काळाची गरज आहे असं मला निश्चित वाटतं.
सरांनी एक वेगळ्या पद्धतीने कोरोनाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपल्याला दिलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण ही मुलाखत संपवत आहोत. नमस्कार.
नमस्कार.